नेवासा फाट्यावर सकाळी मंगलमय वातावरणात महाआरती, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत दरंदले यांच्या हस्ते भक्तिभावाने आरती संपन्न. शिव महाराणा प्रताप चौक, नेवासा फाटा येथे प्रिन्स दरबार मित्र मंडळ आयोजित सार्वजनिक गणेशोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी सकाळी एक अत्यंत शांत, भक्तिमय आणि मंगलमय महाआरती पार पडली. या विशेष आरतीचे मानाचे आमंत्रित म्हणून मुकिंदपूरचे ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत दरंदले उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते गणरायाची महाआरती सुसंवादात संपन्न झाली. आरतीच्या वेळी चौकात मोठ्या संख्येने ग्रामस्थ, गणेशभक्त आणि लहानग्यांची उपस्थिती जाणवली. भक्तिभावाने भरलेले वातावरण, फुलांच्या सजावटीने नटलेला आरास आणि पारंपरिक वाद्यांच्या सुरात गुंजणारा "गणपती बाप्पा मोरया" चा जयघोष यामुळे नेवासा फाट्यावर एक अनोखा आध्यात्मिक अनुभव निर्माण झाला. ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत दरंदले यांनी गणरायाचे दर्शन घेतले आणि मंडळाच्या कार्याचे कौतुक करत पुढील सामाजिक उपक्रमांसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की, या प्रकारच्या उपक्रमांमुळे समाजात एकता, श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि युवकांचे नेतृत्व योग्य दिशेने घडते. शिव महाराणा प्रताप चौक व प्रिन्स दरबार मित्र मंडळाचे संस्थापक बादल परदेशी यांनी या आरती कार्यक्रमाचे आयोजन अतिशय नियोजनपूर्वक केले होते. मुख्य कार्याध्यक्ष रमजान शेख, उपाध्यक्ष आबासाहेब शिरसाट, कदम सर, कृष्णा नेमाने, उत्तम विटकर, माऊली वाघुले, भंगे पाटील, नंदू वाकडे, शिवाजी विटकर, दत्तू जाधव, जालूभाऊ पिटेकरादी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन वातावरण भक्तिमय ठेवले. मंडळाचे संस्थापक बादल परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मान्यवरांनी त्यांच्यासह संपूर्ण मंडळाच्या कार्याची प्रशंसा करत भविष्यातील उपक्रमांना शुभेच्छा दिल्या. या शांत, साध्या पण अत्यंत भावनिक आरतीने गणेशभक्तांच्या मनात एक विशेष ठसा उमटवला. उत्सवाचा दुसरा दिवस भक्तिभावाने सजून गेला आणि नेवासा फाट्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला अधिक गहिरेपण लाभले.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर उडजे नूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचिता बारा तुझ गौरी तुम्हाला, चंदनाची उटी कुंकुम केशवरा, हिरे जडिता मुकुट शोभतो बरा, रुणुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरतोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय सजना, शंख दीपावे निर्वावे रक्षावे सर्वर वंदना.